नमस्कार, मी प्रमिला झावरे. तर आज मी कच्च्या टमाट्याचा ठेचा बनवणार आहे. त्यासाठी एक चार टमाटे मी चिरून घेतली, दोन चिरून घेतले ते, थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्या, कढीपल्ला, लसूण आणि थोडेसे शेंगा. तर अगोदर मी शेंगा भाजून घेते. तरी मिरची, लसूण आणि जिरे छान असे भाजलेले आहे. तर आपण आता ही टमाटर पण भाजण्यासाठी टाकून घेऊया. आणि कढीपल्ला जी ही कढीपल्ला पण मी ह्यात टाकून घेतलाय, का तर आपल्या खाण्यात यावा, पोटात जातं हे. मी शेंगा छान अशा भाजून घेतले त्या. आपण मिरची पण भाजून घेऊया. तर मी थोडीशी जिरे टाकून घेतली आहे अगोदर. हिरवी मिरची आणि लसूण पण भाजण्यासाठी टाकून घेतलेलं. ह्याच्यात मी थोडंसं तेल ओतून घेणार आहे. आता मी ही बारीक करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. माझं छोटं भांडं खराब झाले त्याच्यामुळे मी मोठ्या भांड्यात काढले. तर सगळं टमाटर मिरची काढून घेतलेली आहे. ही भाजलेल्या शेंगा पण मी ह्यात टाकून घेतले त्या. थोडीशी हळद टाकते. तुम्हाला हळद टाकायची नसलं तर नाही टाकली तरी चालते. चवीनुसार आपल्याला मीठ वापरायचं. आता हे तुम्हाला खलबत्त्यात जरी वाटायचं असलं तर खलबत्त्यात वाटा आणि मिक्सरला जरी थोडं फिरवून घ्यायचं असलं तर मिक्सरला फिरवून घ्या. मी बारीक करून घेते. तर बघा, मी असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर आपण हे सगळं भाजलेलं आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला फोडणी टाकायची काही गरज नाही. ज्यावेळेस खातो त्यावेळेस थोडंसं तेल टाकून खाण्यासाठी घ्यायचं. तर थोडीशी मी ह्यात कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर टाकून छान असं मिक्स करते. तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीर टाका, नाही टाकली तरी चालते. तुम्ही बघा कच्च्या टमाट्याचा असा ठेचा करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.